विधानसभा निवडणुकीत धक्का बसलेल्या बहुजन विकास आघाडीने वसई विरार महापालिका निवडणुकीत जोरदार पुनरागमन करत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. 115 पैकी 71 जागांवर विजय मिळवत बविआने महापालिकेतील सत्तेची हॅट्रिक साधली आहे. भाजपाने 42 जागा जिंकत प्रभावी विरोधक म्हणून आपले स्थान भक्कम केले आहे. वसई विरार शहरातील 29 प्रभागांमधील 115 जागांसाठी एकूण 547 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने बविआचे तिन्ही बालेकिल्ले जिंकल्याने ही महापालिका निवडणूक भाजपासाठी प्रतिष्ठेची तर हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बविआसाठी अस्तित्वाची लढाई ठरली होती. मागील 35 वर्षांपासून सुरू असलेली एक हाती सत्ता टिकवण्यासाठी बविआने सर्व ताकद पणाला लावली होती. निवडणुकीपूर्व काळात विविध राजकीय पक्षांमध्ये झालेली फोडाफोडी, आरोप प्रत्यारोप तसेच स्टार प्रचारांच्या सभांमुळे शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. गुरुवारी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत 57.12% मतदारांनी आपला कौल नोंदवला. शुक्रवारी सकाळी निवडणूक अधिकारी तसेच विविध पक्षांचे उमेदवार व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये बविआने सर्वच प्रभागांमध्ये आघाडी घेतली होती. सहाव्या व सातव्या फेरी दरम्यान भाजपाने काही जागांवर मुसंडी मारत आव्हान निर्माण केले. मात्र दुपारपर्यंत चित्र स्पष्ट झाले आणि बविआने बहुमताचा आकडा पार करत 71 जागांवर विजय मिळवला. भाजपाने कडवी झुंज देत 42 जागा जिंकून महापालिकेत मजबूत विरोधी पक्ष म्हणून आपली उपस्थिती अधोरेखित केली आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.